आमदार फंडातून मंजूर झालेल्या तिरवंडी येथील सभामंडपाचं भूमिपूजन दिमाखात संपन्न. आमदार उत्तमराव जानकर व उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांचं बैलगाडीतून तिरवंडी इथं जंगी स्वागत. तिरवंडी इथं स्थानिक विकास निधी आमदार फंडातून मंजूर झालेल्या बुद्धेवस्तीतील गणपती मंदिरासमोर सभामंडप कामाचं भूमिपूजन बैलगाडीतून स्वागत करत माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार लोकनेते उत्तमराव जानकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य व माजी सरपंच श्री तुकाराम भाऊ देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने, डॉक्टर मारुती पाटील, पांडुरंग तात्या वाघमोडे, युवराज झंजे, राहुल वाघमोडे, उंबरे दहिगावचे माजी सरपंच विष्णुपंत नारनवर, रामदास देशमुख, माजी नगरसेवक मारुती देशमुख, रामभाऊ कचरे, तिरवंडी गावचे सरपंच नानासाहेब वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य शामराव बंडगर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ, विविध सोसायटीचे व त्यांच्या संचालक, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.